नमस्कार, स्वागत तुमचं राष्ट्र महाराष्ट्रामध्ये. मी अशोक वानखडे. तालिबानी नेत्यांसोबत गळाभेट घेणारे आमचे नेता वास्तविकतामध्ये किती तालिबानी आहेत याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजच दुपारी आनंद पांडे आणि हरीश दिवेकर या दोन पत्रकारांना भोपाळमध्ये राजस्थान पोलिसांनी I T act खाली अटक केली. आनंद पांडे हे फार मोठे सिनियर पत्रकार, मी व्यक्तिगत त्यांना ओळखतो. दैनिक भास्कर भोपाळ, दैनिक भास्कर दिल्ली सारख्या एडिशनचे ते संपादक राहिलेले आहेत. त्यांनी द सूत्र नावाचं पोर्टल सुरू केलं आणि हे द सूत्र पत्रकारितामध्ये जिवंतपणा ठेवणारे काही पत्रकारांपैकी एक तो समूह होता. भ्रष्टाचार, व्याभिचाराला वाचा फोडायची, सरकार चांगलं करत असेल तर चांगलं आणि जर कुठे वाईट होत असेल तर लगेच तिथे भ्रष्टाचाराला वाट शब्द द्यायचे, व्याभिचारांना एक्सपोज करायचं आणि गरीब दिनहीन लोकांना, जो समाजाचा सर्व शेवटच्याच ठिकाणी उभा आहे त्याच्या वेदनेला शब्द देण्याचं काम आनंद पांडे करत होते. आनंद पांडेला अरेस्ट का करण्यात आलं? कारण भाजपाच्या राजकुमारीवरच हल्ला झाला होता. राजस्थानची उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांच्या तथाकथित भ्रष्टाचारांवर आघात घातला. त्यांचे भरपूर केसेस ओपन केल्या, कारण राजस्थानमधले पत्रकार एवढे घाबरलेले होते की तिकडल्या बातम्या जेव्हा होत नव्हत्या तेव्हा बऱ्याचशा बातम्या आमच्याकडे येतात, कागदासोबत येतात, प्रूफ सोबत येतात, साक्ष ही कागद आहेत, ही आहेत, ही बातमी आहे साहेब, आम्ही छापू शकत नाही, तुम्ही बोलू शकता, तुम्ही तेवढं कराल का? असे त्याच्याकडे कागद येत गेले आणि मग त्यांनी दिया कुमारीच्या तथाकथित भ्रष्टाचारावर आसूड मारायला सुरू केले. दिया तले अंधेरा म्हणून सिरीज चालू केली. सरकारी जमीन हड़पने का खेल, दिया कुमारी के कारनामों पर भजनलाल सरकार चुप क्यों, आखिर सहमति और कुछ.
और भी हो सकती है हो सकती है संपत्ति खुर्द बुर्द. केस वन, हाथरोई की जमीन कोर्ट में क्यों हार गई भजनलाल सरकार? सिविल लाइंस के अरबों का बंगले पे कब्जा. जयगढ़ फोर्ट में सरकारी नियम लेकिन निजी कमाई. जलेबी चौक पर खुलेआम किया कब्जा. क्या टैक्स को चोरी करती है दिया कुमारी? आता यात तर काय, यात त्यांनी एवढंच म्हटलं की इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जे केंद्र सरकारचं डिपार्टमेंट आहे, अर्थ मंत्रालयाखाली येतं, त्यांनी आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्ट ची धारा एकशे अठ्ठेचाळीसच्या खाली तिला नोटीस दिली आणि दिल्लीच्या त्या बंगल्यावर नोटीस गेली आणि ती नोटीस गेल्यावर बरेच हातपाय मारले गेले, पण शेवटी त्या नोटीसच्या समोर कोणीही बोलायला तयार नव्हतं. आता तिला नोटीस मिळाली, नोटीस कशासाठी? की तुम्ही टॅक्स चोरी करता, तुम्ही नसल करत असाल तर मग त्यांनी बातमी तीच लावली, क्या टॅक्स चोरी करती है दिया कुमारी प्रश्नचिन्ह. तो पण एक मामला. रातोरात दो सरकारी गोदामों पर कब्जा. तर अशा बऱ्याच बातम्या जेव्हा समोर आल्या तेव्हा दिया कुमारी जवळ एक फार मोठं ऑप्शन होतं. त्यांना जर वाटत असेल की हे फार येलो जर्नलिझम करतायत हे आणि तिला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, तर तिला नुकसान भरपाईचा दावा टाकला पाहिजे होता आणि मग कोर्टात केस गेली असती, कोर्टाने नोटीस दिली असती. आनंद पांडे दोषी असता तर आनंद पांडेला जेल झाली असती. पण जेव्हा तुम्ही अब्रू नुकसानीचा दावा टाकता त्यावेळेला तुमची अब्रूचं का नुकसान झालं म्हणून तुम्हाला सांगावं लागतं. मग कोर्टात आनंद पांडेंनी सांगितलं असतं की हे कागद आहेत माझ्याकडे, आता तुम्ही सांगा, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अजून बाहेर आल्या असत्या. त्या गोष्टींना नको यायला समोर म्हणून एक दुसरा शॉर्टकट आता या केंद्र सरकारने काढला, तो आणि I T act. I T act मध्ये काय होईल, I T act मध्ये म्हणतील की तुम्ही असं असं केलं, लोकांची बदनामी केली वगैरे, मग ते नंतर त्याला आता जमानत नाही मिळू देणार, तो हायकोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टात जाईल. कोर्ट कसे आहेत आजकाल, न्यायपालिका कारण कोणीच आता सगळे ते राज्य घटनेचं नाव घेतात की संविधान आणि कॉन्स्टिट्यूशनच्या हिशोबाने आम्ही चालतो, पण सगळेच कोणी आपल्या भाच्याला जज बनवतो तर कोणी कोणाला आपल्या स्पोक्स पर्सनला जज बनवतं. तूही खुश मीही खुश, दोघे मिळून आपण दोघं भाऊ सगळे मिळून खाऊ, या तत्वावर संविधानाचे तिन्ही खांब, कार्यपालिका, लोक न्यायपालिका आणि विधायिका, हे तिघही खांब मस्त एकत्र मिळून सत्तेचा उपभोग घेत आहेत. कारण मी कितीतरी वेळा म्हणतो, एक अर्णव गोस्वामी नावाचा पत्रकार, त्यांनी एका आर्किटेक्टचे पैसे दिले नाही, तो पैसे मागायला गेला, त्याची बेइज्जती केली, कपडे फाडले, असा आरोप आहे त्याचा. शेवटी त्यांनी आत्मग्लानीनी आपलं जीवन संपवून दिलं. मग त्याच्यावर केस झाली अर्णव गोस्वामीवर, तो अरेस्ट झाला. अरे कोणाला तुम्ही आत्महत्या करायला प्रवृत्त केला म्हणजे केस होणारच ना. मग तो लोअर कोर्टामध्ये गेला. लोअर कोर्टाने केस चालू असताना हायकोर्टमध्ये जमानतीसाठी गेला. हायकोर्टने त्याला ऑर्डर दिला की बाबा तू पहिले लोअर कोर्टात जमानत माग, त्यांनी नाही म्हटलं तर तू आमच्याकडे ये, आम्ही लोअर कोर्टला आदेश देतो की चार दिवसात तुझी जमानत झाली पाहिजे. याच्यावर तो नाराज झाला हायकोर्टवर आणि त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये आला. सुप्रीम कोर्टमध्ये चंद्रचूड साहेबांनी रात्री बारा वाजता अदालत लावली आणि त्याला जमानत दिली. तेव्हा त्याला विचारलं नाही की अरे बाबा तू हायकोर्टाने जमानत नाकारली का? हायकोर्टाने सांगितलं लोअर कोर्टमध्ये जा, मग ते जा ना तू स्ट्रॅटेजिकली नाही. ज्या माणसाने लोकांचे पैसे थांबवलेले आहेत आणि त्याला आत्महत्येला प्रवृत्त केला त्याला रात्री बारा वाजता जमानत मिळते. आणि सोनम वांगचूक ज्याची स्तुती या सरकारने केली, महाराष्ट्र सरकारने त्याला एज्युकेशन च्या एका कमिटीवर ठेवला होता, ठिकठिकाणी केंद्र सरकारने त्याचे त्याला मुख्य अतिथी आणि प्रत्येक ठिकाणी कमिट्यांवर ठेवला, तो रात्रीतूनच देशद्रोही झाला, त्याला जमानत मिळत नाही आहे, तारीख पे तारीख. त्यामुळे अनिल पांडेला आता सहा सात महिने जेलमध्ये राहणं हे त्याच्या नशिबात आहे, कारण पत्रकारिताची किंमत चुकवावीच लागणार तुम्हाला. हा तालिबानी संस्कृती आहे. आम्ही भ्रष्टाचार व्याभिचार करू, तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही, तुम्ही फक्त आमचे पाय चाटायचे आणि आमचा उदो उदो करायचा. दिया कुमारी कोण आहे ही? जयपूरचं राजघराणं आहे पहा, ते बेसिकली कचवा परिवार आहे राजघराणं, राजपूतांमध्ये फार मोठं मानलं जातं त्यांना. आता त्या राजघराण्याच्या शेवटचे जे राजा होते मानसिंग द्वितीय, त्याची ही नात आहे. मानसिंगचा मुलगा भवानी सिंग, कर्नल भवानी सिंग, हे आर्मीचे फार चांगले ऑफिसर होते जरी राजा असले तरी, पण तोपर्यंत राजा खालसा झाले होते सगळे संस्थानिक, त्यामुळे फक्त नावासाठी टायटल होती ती राजा.
त्यांची ही मुलगी मॉडर्न स्कूल दिल्लीमध्ये शिकली, तिथे काय झालं कळलं नाही. मग जी डी सोमय्या स्कूल मुंबईला शिकली, तिथनंही मग सोडून मग गायत्री देवी जयपूर आपल्या सावत्र आजीच्याच नावाचं जे स्कूल आहे तिथे शिकली. त्यानंतर तिनं college Chelsea school of art London इथे फाईन आर्टमध्ये डिप्लोमा घे डिग्री घेतली. नंतर मग तिला फिलॉसॉफीमध्ये डॉक्टरेट दिली जयपूरच्याच युनिव्हर्सिटीने, ॲमेटी युनिव्हर्सिटीने. तिने जेव्हा नरेंद्र सिंग सोबत प्रेमविवाह केला त्यावेळेला भयानक हंगामा झाला, कारण एक तर तो त्यांच्या सिटी पॅलेस हॉटेलचा तो कर्मचारी होता. दुसरी गोष्ट, स्वगोत्र विवाह म्हणून सगळ्या राजपूत समाजाने बहिष्कार केला होता. पण भवानी सिंग मुलीच्या समोर नमले, त्यांनी लग्न करून दिलं, तिला तीन मुलं झाले. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये तिचा डायव्होर्स झाला. दोन हजार तेरा मध्ये भारतीय जनता पार्टी मध्ये तिचा प्रवेश झाला आणि प्रवेश तिला करवणारे तात्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते. राजनाथ सिंग त्यावेळेला अध्यक्ष होते. दोघांच्या उपस्थितीमध्ये जयपूरमध्ये तिने प्रवेश केला. दोन हजार तेरा मध्ये सवाई माधवपूर मधून ती विधानसभेत आमदार झाली. दोन हजार अठरा मध्ये ती निवडणूकच लढली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा ती लोकसभेची निवडणूक लढली महासम राजसमंदमधून, तिथं ती खासदार झाली. आणि नंतर मागच्या विधानसभेमध्ये ती पुन्हा आमदार झाली. राज तिथलीच एका जयपूरच्याच एका कॉन्स्टिट्युएन्सीमधनं विद्यानगर, आणि आता उपमुख्यमंत्री आहे. असं ऐकण्यात आलं होतं की तिला मुख्यमंत्री बनवणार होते, कारण राजस्थानमध्ये सर्वात लोकप्रिय वसुंधरा राजे सिंधिया आहे. ती शिंदे राजघराण्याची नात, म्हणजे विजयाराजे शिंदेची मुलगी, ज्योतिरादित्यची आत्या. झालावाडमध्ये तिचं लग्न झालं एका राजघराण्यात, त्यामुळे तिला झालावाड महाराणी म्हणतात. आणि राजस्थानमध्ये तिच्यापेक्षा लोकप्रिय नेता कोणीच नाही, हे दहा वेळा साबित झालं. पण अशा लोकप्रिय नेत्यांना डावलूनच रबर स्टॅम्प मुख्यमंत्री बनवायचे होते. मग तिच्या जागी दिया कुमारीला मुख्यमंत्री बनवण्याचं ठरवलं होतं, कारण त्या राज त्या राणीच्या समोर आपण दुसरा एक राजकुमारी उभी करूया. पण अमित शाह पुढे कोणाचीच काही चालली नाही आणि अमित शहाला एक रबर स्टॅम्प पाहिजे होता. भजनलाल शर्माला त्यांनी मुख्यमंत्री बनवलं, जे पहिल्यांदा इंडिपेंडंट निवडणूक लढले तर ते हारून गेले. मग ते बीजेपीच्या तिकिटावर लढले आणि पहिल्यांदा आमदार झाले आणि मुख्यमंत्री झाले. ते पहिले बीजेपीच्या कार्यक्रमामध्ये अनाउन्समेंट करायची. त्यामुळे राजकुमारीला वाटतं की सगळी दिल्ली माझ्यासोबत.
आणि मग राजा बोले दल हाले, त्या अनुषंगाने आज्ञा झाली, आनंद पांडे अरेस्ट. पण पत्रकारितेसाठी तुम्हाला किंमत चोख चोखावी म्हणजे किंमत द्यावीच लागेल, कारण ब्रिटिशांपेक्षाही जास्त निष्ठूर आणि तालिबाना तालिबानी विचाराची सरकार सध्या सत्तेत आलेली आहेत. फक्त भाट चरण भाट करणं किंवा नेत्यांचे पाय धुवून पिणं किंवा नेता चाळीसा वाचणं त्यालाच पत्रकार मानण्यात येतं. जनतेची समस्या, भ्रष्टाचाराला उघड आणणारे पत्रकार जे काही आहेत त्यांना कसं चूप करावं याचा लगातार प्रयत्न चालू आहे. आनंद पांडे त्यातली एक कडी आहे, पण आनंदला आम्ही व्यक्तिगत ओळखतो. मी आनंद लढवय्या आहे, आम्ही सगळे आनंद सोबत आहोत. आणि तुम्ही सुद्धा दर्शकांनी, ज्यांना जर लोकतंत्र खरोखरच लोकशाही जिवंत ठेवायची असेल अशा पत्रकारांसाठी प्रार्थना करावी. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.